श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय तेरावा. श्री गणेशाय नम. नामधारक शिष्य राणा लागे सिद्धाची या चरणा, कर संपुट जोडून जाना विनवतीसे परियसा. प्रायागी असता गुरुमूर्ती माधव सरस्वतीसी दीक्षा देती. पुढे काय वर्तली स्थिती आम्हा प्रती विस्तारावे. ऐकोनी शिष्याचे वचन सिद्ध मुनी संतोषोन मस्तकी हस्त ठेवून आश्वासिती तयावेळी. सांगेन ऐक एक चित्ते चरित्र गुरुचे विख्याते. उपदेश देऊनी माधवाते होते क्वचित काळ तेथेची. असता तेथे वर्तमानी प्रख्यात झाला महिमा सगुणी. शिष्य झाले अपार गुणी मुख्य माधव सरस्वती. तया शिष्यांची नावे सांगता विस्तार होईल बहुकथा. प्रख्यात असती नामे सात सांगेन ऐक एक चित्ते. बाळ सरस्वती, कृष्ण सरस्वती, उपेंद्र माधव सरस्वती. पाचवा असे अनेक यती सदानंद सरस्वती देखा. ज्ञानज्योती सरस्वती एक सातवा सिद्ध आपण ऐक. अपार होते शिष्य अनेक एकाहून एक श्रेष्ठ पै. त्या शिष्यांसमवेत श्री गुरु निघाले दक्षिण पंथ. समस्त क्षेत्रे पावन करीत आले पुन्हा करंज नगरासी. भेटी झाली जनक जननी येऊनी लागता ती चरणी. चतुर्वर्ग भ्राता भगिनी समस्त भेटती स्वामिया. देखून या श्री गुरुमूर्तीचे नगर लोक अत्यंत हर्षी. आले समस्त भेटीसी पूजा करती परोपरी. घरोघरी श्री गुरुसी पाचारिती भिक्षेसी. झाली रूपे बहुसी घरोघरी पूजा घेती. समस्त लोक विस्मय करती अवतार हा श्री विष्णू शक्ती. वेशधारी दिसतो यती परमपुरुष होय जाण. जनक जननी येणे रीती पूजा करती भावभक्ती. श्री गुरु झाले श्रीपाद यती जाती स्मृती जननीसी. देखुनी जननी तये वेळे माता ठेवती चरण कमळी. सत्यसंकल्प चंद्रमौळी प्रदोष पूजा आली फळा. पतीच सांगे तया वेळा पूर्वजन्माचे चरित्र सकळी. विश्ववंद्य पुत्र प्रबळी व्हाव्या म्हणून आराधने म्या. याची श्रीपाद ईश्वराचे पूजन केले मनवाचे. प्रसिद्ध झाले जन्म आमचे साफल्य केले परियसा. म्हणून नमती दोघे जण विनवती कर जोडून उद्धारावे या भवानी जगन्नाथा यतिराय. श्री गुरुमंती तयांसी एखादे काळी परियसी पुत्र होय संन्यासी उद्धरील कुळे बेचाळीस. त्यासी शाश्वत ब्रह्मलोक अचळ पद असे देख. त्याचे कुळी उपजता अनेक त्यासी ब्रह्मपद परियसा. यमाचे दुःख भयाभीत नोहे त्याचे पितृसंततीत. पूर्वज जरी नरकी असत त्याची शाश्वत ब्रह्मपद. या कारणे आम्ही देखा घेतला आश्रम विषयका. तुम्ही नाही यमाची शंका ब्रह्मपद सत्य असे. ऐसे सांगून तयासी अश्वित असे बहुवसे. तुमचे पुत्र शतायुषी अष्टैश्वर्य नांदती. त्यांचे पुत्र पौत्र तुम्ही पहाल सुखे तुमचे नैने. पावल क्षेत्र काशी होणी अंतकाळी परियसा. त्यांची कन्या असे एक नाम तिचे रत्नाई विशेष. श्री गुरुसी नमुनी ऐक विनवतेसे परियसा. विनवतेसे परोपरी स्वामी माते तारे. पडोनी जाते भवसागरी संसार माया वेष्टोनिया. संसार तापत्रयासी आपण भीत असे परियसे.
निर्लिप्त करी गामासी आपण तापसी जाईन. ऐकुनी तियेचे वचन श्री गुरु निरोपात आपण. स्त्रियांशी पती सेवा चरण तेची जप परियसा. उतरवाया पहिलं पार स्त्रियांसी असेवा भ्रतार. मने करुणी निर्धार भजा पुरुष शिवा शिवा समानी. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवतसे कर जोडून. श्री गुरुमूर्ती ब्रह्मज्ञान विनवतसे अवधारे. तू जाणसी भविष्य भूत कैसे माते उपदेशत. माझे प्रारब्ध कवनगत विस्तरावे मजप्रती. श्री गुरु म्हणती तियासी तुझी वासना असे तपासी. संचित पापासे तुझसी भोगणे असे परियसा. पूर्वजन्मी तू परियसी चरणी लादली धेनुसी. शेजारी स्त्री पुरुषांशी विरोधे लाविला कलह जाना. तया दोषास्तव देखा तुते बाधा असे अनेका. गायत्रीसी लादले ऐका तू सर्वांगी कुष्टी होशील. विरोध केला स्त्री पुत्रांसी तुझा पुरुष होईल तापसी. तू ते तजील भरवसी अर्जित तुझे ऐसे असे. ऐकोनी दुःख करी बहुत श्री गुरुनी गुरुचरणी असे लोळत. मज उद्धारावे गुरुनाथा त्वरित म्हणून चरणी लागली. श्री गुरु म्हणती ऐक बाळे क्वचित काळ असाल भले. अपरवयासी होताची काळे पती तुझा यती होय. तदनंतर तुझा देह कुष्टी होईल आवेग. भोगणी शुद्ध देह मग होईल तुझ गती. नासता तुझा देह जाण भेटी होईल आमचे चरण. तुझे पाप होईल दहन सांगेन क्षेत्र ऐकपा. भीमा तीर दक्षिण देशी असे तीर्थ पाप विनाशी. तेथे जाय तू भरवसी अवस्था तुझी घडल्यावरी. या भूमंडळी विख्यात तीर्थ असे अतिसमर्थ. गंधर्वपूर असे ख्यात अमराच्या संगम प्रसिद्ध जाण. ऐसे सांगून ती असे श्री गुरु निघाले दक्षिण देशी. त्र्यंबक क्षेत्रासी आले गौतमी उद्धव तेथे. शिष्यांसहित गुरुमूर्ती आले नाशिक क्षेत्राप्रती. तीर्थ महिमा असे ख्याती पुराण पुराणांतरी परियसा. तीर्थ महिमा सांगता विस्तार होईल बहुकथा. संक्षिप्त मार्गे तुझा आता सांगत असे परियसी. त्या गौतमीची महिमा सांगता अपार असे आम्हा. बहिरा नर्व उदक उगमा ब्रह्मांडा व्यतिरिक्त जटा मुकुटी सर्वेश्वर. धरली होती प्रीती कर मिळवणी समस्त ऋषीश्वर. उपाय केला परियसा ब्रह्म ऋषी गौतम देखा. तपस्वी असे विशेखा व्रीही पेरिले कृती ऐका. अनुष्ठानाजवळी पूर्वी मुनी सकळी नित्य पेरुनी पिकवती साडी. ऐसे त्यांचे मंत्रबळी महापुण्य पुरुष असती. समस्त ऋषी मिळवणी विचार करती आपले मनी. ऋषी गौतम महामुनी सर्वेश्वराचा मुख्य दास. त्याची घालिता साकडे गंगा आणि आपले चाडे. समस्त आम्हा पुण्य घडे गंगा स्नाने भूमंडळी. ऊर्ध्वरेत मुनीश्वरासी कोटी वर्षे तपस्व्यांसी. जे गती होय परियसे ते स्नान मात्रे गौतमीच्या. या कारणे गौतमीसी आणावे यत्ने भूमंडळीसी. साकडे घालता गौतमासी अनेक गंगा आम्हा लाभ. म्हणून रचली माव एक दुर्वीची गाय सवत्सक करोनी पाठवली ऐक गौतमाचे व्रीही भक्षणासी. ऋषी होता अनुष्ठानी देखली धेनुसी नैनी. निवारावया तक्षिणी दर्भ पवित्र सोडले. त्याची कुश झाले शस्त्र धेनुसी लागले जैसे वज्रास्त्र. पंचवत पावली त्वरित घडली हत्या गौतमासी.
मिळवणी समस्त ऋषी जन प्रायश्चित्त देती जाण. गंगा भूमंडळी आण याविने तुम्ही नाही शुद्धी. या करणे गौतम ऋषी तप केले सहस्त्र वर्षी. प्रसन्न झाला व्योमकेशी वर माग म्हणतले. गौतम म्हणे सर्वेश्वरा तुवा देशील मज वरा. उद्धावराय सचराचरा द्यावी गंगा भूमंडळीसी. गौतमाची विनंतीसी निरोप दिला गंगेसी. घेऊन आला भूमंडळासी पापक्षालनार्थ. मनुष्यांची ऐसी गंगा भागीरथी. कवना वर्णावया सामर्थ्य याची कारणे श्री गुरुनाथ. आले ऐक नामधारका ऐशी गौतमी तटाक यात्रा. श्री गुरु आपण आचारित पुढे मागवती लोकानुग्रहार्थ. आपण हिंडे परियसा तटाक यात्रा करिता देखा. आले श्री गुरु मंजरिका तेथे होता मुनी एक. विख्यात माधवारण्य सदा मानस पूजा त्यासी. नरसिंह मूर्ती परियसी देखता झाला श्री गुरुसी. मानस मूर्ती जैसी देखे विस्मित होनी मानसी. नमिता झाला श्री गुरु मूर्तीसी स्तोत्र करी भवसी. अक्ती भक्ती करुण्या तू तारक विश्वासी. म्हणून भूमी अवतरलासी कृतार्थ केले आम्हासी. दर्शन दिले चरण आपले. ऐसे परी श्री गुरुसी स्तुती करीतो तापसी. संतोष होऊन अतिहर्षी आश्वासिती तया वेळी. म्हणती श्री गुरु तयासी सिद्धी झाली तुझ्या मंत्रासी. तुझ सद्गती भरवसी ब्रह्मलोक प्राप्त होय. नित्यपूजा तू मानसी करसी नृसिंह मूर्तीसी. प्रत्यक्ष होईल परियसी न करी संशय मनात. ऐसे सांगोनी तयासी श्री गुरु निघाले परियसी. आले वासर ब्रह्मेश्वरासी गंगा तीर महाक्षेत्र. तया गंगा तटकात श्री गुरु समस्त शिष्यासहित स्नान करिता गंगेत आला तेथे विप्र एक. कुशी व्यथा असे तिथे तटाकी असे लोळत. उदर व्यथा अत्यंत त्याजू पाहे प्राण देखा. पोट व्यथा बहु त्यासी नित्य करीत उपवासी. भोजन केली दुःख ऐसी प्राणांतिक होत असे. या करणे द्विजवर सदा करी फलाहार. अन्नासी त्यासी असे वैर जेविता प्राण त्याजू पाहे. पूर्व दिवस तया ग्रामी आला सण महानवमी. जेविला मिष्ठान मनोधर्मी मासे एक पारणे केले. भोजन केले अन्न बहुत त्याने पोट असे दुखत. गंगा तीरी असे लोळत प्राण त्वरित त्याजू पाहे. दुःख करी द्विज अपार म्हणे गंगेत त्यजीन शरीर. नको आता संसार पाप रूपे वर्तत. मनी निर्धार करुनी गंगा प्रवेश करीन म्हणून पोटी पाषाण बांधुनी गंगेमध्ये निघाल. मनी स्मरे कर्पूर गौर उपजलो आपण भूमी भार. केले नाही परोपकार अन्नदानाधिक देखा. ऐसी पापे आठवीत विप्र जातो गंगेत. तव देखिले श्री गुरुनाथे म्हणती बोलावा ब्राह्मणासी. आणा त्या ब्राह्मणासी प्राण त्यजतो का सुखेशी. आत्महत्या महादोषी पुसो कवन कवनाचा. श्री गुरुवचन ऐकून गेले शिष्य धावूनी. द्विजवरा ते काढून आणले श्री गुरु सन्मुख. श्री गुरु म्हणती तयासी प्राण का त्याजू पाहसी आत्महत्या महादोषी, काय वृत्तांत सांगाम्मा. विप्र म्हणे गाय तिरया, काय कराल पुसोनिया, उपजोनी जन्म वाया भूमी भार झालो असे. मांस पक्षा भोजन करीतो, उदर व्यथेने कष्टतो, सावू न शके प्राण देतो, काय सांगू स्वामी. श्री गुरुमंती ब्राह्मणासी, तुझी व्यथा गेली परियसी, औषधाचे आम्हा शिक्षण ऐक सांगो तुझ. संशय न धरी आता मनी, भिवू नको अंतःकरणी, व्याधी गेली पळोनी, भोजन करी पोट भरी. श्री गुरु वचन ऐकून स्थिर झाला अंतःकरणी, माथा ठेवून श्री गुरु चरणी नमन केले तयावेळी. इतकुया अवसरी तया ग्रामीचा अधिकारी, विप्र एक अवधारी आला गंगा स्नानासी. तव देखले श्री गुरुसी येऊनी लागला चरणासी, नमन केले भक्तीसी मनोवाकार्य कर्मे. आश्वासोनी तया वेळी पुस्ती गुरु स्तोम मौळी, कवन नाम कवन स्थली वास म्हणती तयासी. ऐकोनी श्री गुरुचे वचन सांगत असे तो ब्राह्मण, गौत्र आपले कौंडण्य आपस्तंभ शाखेसी. नाम मज सायन देव, वासस्थळ आपले कडगंजीस, आलो असे उदरपूर्तीस सेवा करीतो यवनांची. अधिकारपणे या ग्रामी वसु संवत्सर ऐका स्वामी, धन्य धन्य झालो आम्ही तुमचे दर्शन मात्रेसी. तू तारक विश्वासी दर्शन दिले आम्हासी, कृतार्थ झालो भरवसी, जन्मांतरीचे दोष गेले. तुझा अनुग्रह होय जासी, तरेल या भवार्णवासी. अप्रयत्ने आम्हासी दर्शन दिले स्वामी. गंगा देखताची पापे जाती, चंद्र दर्शने ताप नासती, कल्पतरूची ऐसी गती दैन्य वेगळा करी जाण. तैसे नव्हती तुमचे दर्शन गुण, पाप ताप दैन्य हरण, देखिले आजी तुमचे चरण चतुर्वर्ग फल पावलो. ऐशी स्तुती करुणी पुनरपी लागला श्री गुरु चरणी. जगत गुरु आश्वासुनी निरोप देती तयावेळी. श्री गुरु म्हणती तयासी आमचे वाक्य पर्यसी, जठर व्यथा ब्राह्मणासी प्राण त्याग करीत असे. उपशमन यासी व्याधीसी सांगो औषध तुम्हासी. नेऊनी आपले मंदिरासी भोजन करवी मिष्ठान्न. अन्न जेवता याची व्यथा व्यधीन व्याधी न राहे सर्वथा, घेऊन जावे त्वरिता क्षुधाक्रांत विप्रासे. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनवतसे कर जोडून, प्राण त्याग करिता भोजन या ब्राह्मणासी होत असे. जेविला काल मासे एका, त्याने प्राण जातो ऐका, अन्न देता आम्हासी देखा, ब्रह्महत्या घडेल त्वरित. श्री गुरुमंती सायन देवासी आम्ही औषध देतो यासी, अपुपादी पाशासनसनी क्षीरमिश्रित परमान्न. अन्न जेवता त्वरितसी व्याधी जाईल परियसी, संशय न धरी तू मानसी, त्वरित न्यावे गृहासी. अंगीकारुणी तयावेळी माता ठेवी चरण कमळी, विनवतसे करुणा भाळी यावे स्वामी भिक्षेसी. स्वीकारुणी श्री गुरुनाथी निरोप देती काहो त्वरित. सिद्ध म्हणे ऐक मात नामधारक शिष्योत्तमा, आम्ही होतो तयेवेळी समवेत शिष्य सकळी जठर व्यथेचा विप्रजवळी.
श्री गुरु गेले भिक्षेसी, विचित्र झाले त्याचे घरी. पूजा केली परोपरी, पतिव्रता त्याची नारी. जाखाई म्हणजे परियसा. पूजा करती श्री गुरुसी, षोडोपचारे परियसी, तेनीचे रीती आम्हासी. शिष्या सकळी का वंदले. श्री गुरु पूजा विधान विचित्र केले अतिगहन, मंडळ केले रक्तवर्ण, एकेकासी पृथक पृथक. चित्रासन श्री गुरुसी तेनेची परी सकळांकासी. मंडळाचरण विधीसी करती पुष्पगंधाक्षता. षोडोपचार विधीसी पंचामृतादी परियसी. रुद्र सुक्त मंत्रेसी चरण स्थापिले तयेवेळी. श्री गुरुचरणी अतिहर्षी पूजा करती षोडशी. तया विप्रा ज्ञान कैसी चरण तीर्थ धरिता झाला. अक्षयवाणी आरती श्री गुरुची ओवाळती. मंत्रघोष अतिभक्ती पुष्पांजली करिता झाला. अनेक परी गायन करी, नमन करी, प्रीती करी. पतिव्रता असे नारी पूजा करती उभय वर्ग. ऐसे परी श्री गुरुसी पूजा केली परियसी. तेनेची विधी शिष्यांसी आम्हा समस्तांसी वंदिले. संतोषणी श्री गुरुमूर्ती वर देती अतिप्रीती. तुझी संतती होईल ख्याती, गुरुभक्ती वंशोवंशी. ऐसे बोलुनी द्विजासी आशीर्वचन देती हती हर्षी. नमन करुणी श्री गुरुसी ठाय घातले तये वेळे. नाना परीचे पक्वान्न अपुपादी पाषान्न अष्टविध परमान्न शर्करा सहित निवेदिले. शाक पाक नाना परी वाढता अति सविस्तारी. भोजन करती प्रीती करी श्री गुरुमूर्ती परियसा. जठर व्यथेचा ब्राह्मणे भोजन केले परिपूर्ण, व्याधी गेली तक्षणी श्री गुरुचे कृपादृष्टीने. ऐसे परी श्री गुरुनाथे भोजन केले शिष्यांसहित. आनंद झाला तेथे बहुत, विस्मय करती सकळे जैन. आश्चर्य करती सकळ जन. द्विजासी वैरी होते अन्न, औषध झाले तेची अन्न, व्याधी गेली म्हणताची. जे ऐकती भक्तीने व्याधी नसती त्यांचे भुवना, अखिल सौख्य पावती जाना. सत्य सत्य पुन्हा सत्यम. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती प्रख्याने सिद्ध नामधारक संवादे करंज नगराभिगमन तथा विप्रोदर व्यथा निरसनम नाम त्रयोदशाध्याय. श्री गुरु दत्तात्रय प्रणस्तु. श्री गुरुदेव दत्त.